सातपूर पोलिसांकडून चोरीच्या गुन्ह्यात सहभागी असलेले गुन्हेगार जेलबंद माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून पोलीस आयुक्तालयात कोणत्याही प्रकारचे गुन्हे होणार नाही तसेच संभाव्य गुन्हेगारी कृत्यांना प्रतिबंध होण्याकरिता आयुक्तालयामध्ये स्टॉप अँड सर्च टवाळखोर कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी गोपनीय माहिती व तांत्रिक मदतीच्या आधारे संशयित इसम नामे साहिल संतोष निकम वय एकवीस वर्षे राहणार जे पी नगर सातपूर विक्की प्रभाकर काळे वय एकोणीस वर्षे राहणार राजवाडा सातपूर नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी रस्त्याने पायी जाणाऱ्या इसमांच्या हातातील मोबाईल बळजबरीने आहेत अशी कबुली त्यांना सदर अटक करून त्यांच्याकडून रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे नाशिक शहर यांनी गुन्हे पथक व अंमलदार यांनी अधिक पेट्रोलिंग करून टवाळखोरांवर कारवाई मोबाईल खेचून देणाऱ्यांवर कारवाई चैन खेचून देण्यावर कारवाई करण्यासंदर्भात आदेशित त्यांची संकल्पना आहे की हे गुन्हे घडलेच नाही पाहिजे यासाठी प्रॉप काम प्रत्येक पोलिसांनी करावं त्या अनुषंगाने आमचे गुन्हे पथक पोलीस उपनिरीक्षक श्री राकेश नाळदे पोलीस अमलदार दीपक खरपळे पोलीस अंमलदार सागर कुंजाळ आणि पोलीस अंमलदार कोणा भूषण शेजवार आणि पोलीस हवाजर अनिल आहे हे जे, जे पथक आहे यांनी रात्रंदिवस त्या परिसरामध्ये गस्त घातली असे कोण आहे की ते चोरी करतात मग त्यांचे तिथे टावर लोकेशन काही अनालायसिस करून मोबाईलची माहिती घेऊन तिथे आरोपी निष्पन्न झाले त्यांना विचारपूस केली तर त्यांच्याकडे जी मोटरसायकल मिळाली ती पल्सर मोटरसायकल चोरीची आहे त्यांच्याकडे जे मोबाईल मिळाले ते मोबाईल पण चोरीचे आहेत त्याची अधिक माहिती घेतली पोलीस स्टेशनला की त्या संदर्भात पोलीस स्टेशनला मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल आहे पल्सर चोरीचा गुन्हा दाखल आहे आणि त्यांना आणखी माहिती घेतली कस्टडीमध्ये तर त्यांनी एम आय डी सीमध्ये पण चोरी केली आहे ती पण निष्पन्न झाली तसेच एका मंदिरामध्ये चोरी केली होती तर मंदिराची कॅश पण त्यांच्याकडून रिकॉर्ड झाली असा जवळपास आपण साडेतीन लाखाचा ऐवज त्यांच्याकडून हस्तगत केलेला आहे त्यांची कस्टडी घेतली आणि हे चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत हे आरोपी आतापर्यंत रेकॉर्डवर आले नव्हते परंतु आता जी त्यांच्याकडे तपासणी केली आणि विचारपूस केली त्यामध्ये हे चार गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि यांच्यावर आता आम्ही पुढील कारवाई की जेणेकरून यांच्यावर जशीत जास्त त्यांनी केलेले गुन्हे उघड होतील आणि इतर पोलिसांनाही त्यांनी गुन्हे केले आहेत का मोबाईल स्नॅचिंगचे हे का त्यांची एमोबी अशी होती की कंपनी सुटते त्यावेळेला कामगार कंपनीतून सुटतात आणि घरी जाताना पायी मोबाईलवर बोलतात त्याचा हे पाय फायदा घ्यायचे त्यांच्याकडे त्यांनी ज्या स्नॅचिंगसाठी ज्या मोबाईल वापर मो मोटरसायकल वापरल्या त्यासुद्धा आपण हस्तगत केलेल्या आहेत त्यांच्याविरुद्ध अधिक पुरावा गोळा करून चार्जशीट कोर्टात सादर केले जाईल आणि त्यांना शिक्षा होईल या संबंधाने माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम सहाय्यक पोलीस आयुक्त श्री देकर शंकर देशमुख साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रंजित नलवडे साहेब यांनी त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये मार्गदर्शन केलेले आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार ही शोध पक्षातील संपूर्ण टीमने अत्यंत अवरात्र मेहनत घेऊन ही कामगिरी केली कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे त्यासाठी आम्ही पोलीस आयुक्त साहेबांकडे यांना विशेष बक्षीसपत्र मिळावं यासाठी पण आम्ही विनंती करणार आहोत आणि त्यांचं मनोबल वाढवून त्यांनी अशी भविष्यात कामगिरी करावी यासाठी आम्ही त्यांना प्रोत्साहन करत आहोत आणि गुन्हा मार्गदर्शन का हो करत आहोत